कितीही दिवसाचे तेलकट किंवा एकदम चिकट झालेले दिवे जर तुम्हाला सोप्या पद्धतीनं कोणतीही पितांबरी पावडर न वापरता, केमिकल न वापरता घरच्या घरी क्लीन करायचे असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आता हे बघा, जिथं आपण वात ओवतो ना ते इतकं तेलकट झालेलं होतं, मुद्दामून मी तुम्हाला दाखवण्यासाठी ते खूप दिवस झालं क्लीन केलं नव्हतं. आणि आत्ता बघा, हे अगदी हातावरती जरी चोळलं ना तरी निघू लागले. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुमचेही दिवे जर तुम्हाला छान चकचकीत हवे असतील, आता बघा हे सगळे जे दिवे आहेत, आता आपल्याकडं आहे दीप अमावस्या, तर या दिवशी आपल्या घरात दिव्यांची सगळ्या पूजा केली जाते. जितका प्रकाश करता येईल तितका केला जातो घरामध्ये आणि सगळ्या दिव्यांची आपल्याला नेहमी प्रकाश देतात म्हणून पूजाही मनोभावे केली जाते. तर हे बघा, आत्ता घासण्या अगोदर दिव्यांची कंडिशन मी तुम्हाला दाखवते. जिथं आपण वात ओवतो त्या मध्यभागी बघा मेनचट झालेला आहे. मोठी समई आहे तर तिच्या खालच्या बाजूला थोडंसं किनारीला काळपट एक लाईन उमटलेली आहे. तर हे मी ज्या त्यावेळेस क्लीन करत असते त्यामुळे इतक्या तर क्लीन आहेत, परंतु तुम्ही जर वेळोवेळी क्लीन करत नसाल आणि खूपच तेलकट झाले असतील तर हे ट्रिक नक्की वापरा. तर आता मला जास्त सगळेच दिवे घासायचे होते दीप अमावस्येसाठी, म्हणून चांगले एक कळशी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं. त्याच्यामध्ये साधारणतः 2 चमचे खाण्याचा सोडा टाकला. त्यानंतर त्याच्यामध्ये सर्फ एक्सेल 2 चमचे टाकलं आणि बघा मोठ्या साईजचा एक लिंबू कट करून त्याचा रस पिळून आहे असा त्याच्यामध्ये टाकून दिला. आणि आता हे पाणी जे आहे थोडंसं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे आणि ह्या तिन्ही वस्तू ज्या आहेत त्या पाण्यामध्ये छान अशा आपल्याला मिक्स करून म्हणजेच ढवळून घ्यायच्यात. आणि पाणी मस्त असं कोमट झालं ना की त्यानंतर आपल्याला ज्या काही आपले चिकट दिवे किंवा आता ज्या काही मी तुम्हाला दिवे समई वगैरे दाखवले त्या सगळ्या काढून घ्यायच्यात. प्रत्येक वेळेस काय आपण कार्यक्रमासाठी वापरल्यानंतर अशा पूर्णतः काढून क्लीन करत नाही. आत्ता व्हिडिओत मी दाखवते बघा तुम्हाला, समोर बघा, जिथून पूर्ण समई खोलली जाते ना तिथंसुद्धा तेल ओघळून अशा पद्धतीनं जिथं आट्या असतात त्या समईच्या तिथंसुद्धा असं तेलाचा चिकटपणा किंवा एक थर साचलेला असतो. आणि बऱ्याच वेळा आपलं दुर्लक्ष होतं आणि दुर्लक्ष केल्यामुळं हळूहळू त्या म्हणजे तेलकटपणामध्ये वाढ होत जाते. आणि आता हा पण दिवा बघा, बऱ्याच वेळेस माझे काही काही पारायणं असतात चालू, त्या त्या टायमिंगला 8 दिवस 9 दिवस असे कंटिन्यू काय काय दिवे समया चालू असतात, त्यामुळं ते त्या त्यावेळेस असेच वरच्यावर पूर्ण न खोलता क्लीन करून ठेवलेले असतात. परंतु मी दिवाळी आणि दीपा अमावस्येच्या अगोदर मात्र यांची डीप क्लिनिंग करून घेते. आणि आता बघा, जेवढं पाणी घेतलं होतं त्याच्यात काय माझे हे दिवे पूर्ण बुडाले नाहीत, मला पाण्याची अजून गरज वाटली, त्यामुळं मग मी काय केलं, आणखीन एक कळशी त्याच्यामध्ये पाणी ओतून घेतलं, जेणेकरून आपले दिवे जे आहेत या केलेल्या पाण्यामध्ये पूर्णतः बुडायला हवेत. अगदी 5 मिनटं उकळून घ्यायचं आहे आपल्याला ह्या पाण्यामध्ये, जास्त वेळ उकळायचं नाही, नाहीतर हे दिवे आहेत ना क्लीन व्हायच्या ऐवजी थोडे काळपट पडले पडल्यासारखे दिसतात, म्हणून जास्त वेळ पण नका उकळू. आणि एक 5 मिनटं पाणी गरम झालं की गॅस बंद करा. नंतर 5 मिनटं आहे ह्या पाण्यात ते दिवे तसेच राहू द्या आणि नंतर एक एक दिवा तुम्ही क्लीन करू शकता. आणि आत्ता बघा जो दिव्याचा भाग पाण्यामध्ये होता तो कसा चकचक करतोय आणि थोडासा भाग उघडा होता तर तो लालसर दिसतोय. तर आता बघा मी गॅस पण बंद करून टाकणार आहे. आणि इथं बघू शकता मी दाखवत होते तुम्हाला, कारण गरम पोळत होता दिवा म्हणून मग मी चाकूच्या मदतीने दाखवलं. जिथं आपण वात होतो ना तिथं तेल साचलेलं असतं ना, तापून तापून ते तेल तिथं घट्ट होतं आणि काळपटी होतं. तर ते आता इझिली फक्त मी चाकूच्या टोकाच्या मदतीनं हलवलं ना तर अगदी पापुंद्रा कसा निघतो ना त्या पद्धतीनं ते तेलकट जे होतं ते निघायला लागलेलं आहे. साधारणतः बघा आता 5 मिनटं झालेत आणि तुम्हाला दिवा दाखवते मी घासून. आणि शक्यतो काय करायचं, अशा पद्धतीचं पाणी केलं आणि आपण दिवा म्हणजे हे जे दिवे समई क्लीन करायला लागलो ना तर पाण्यातून काढले ना की लगेच आपली जी काही भांड्याची साबण असेल ना त्यानं हे दिवे घासून घ्यायचे. आणि तुम्ही जर हे जास्त वेळ बाहेर काढून ठेवले ना तर आहे याच्यापेक्षा जास्त काळे पडतात. कारण काय होतं, तेलाचा जो आंबटपणा सॉरी लिंबाचा जो आंबटपणा असतो ना तो जर त्या पितळेच्या भांड्यावरती तांब्याच्या भांड्यावरती तसाच जास्त वेळ राहिला तर आहे ह्याच्यापेक्षा जास्त त्याच्यावरती डाग राहतात. त्यामुळे मी आता काय करणार आहे, पाण्यातून एक एक दिवा काढून घेणार आहे आणि मस्त क्लीन करून घेणार आहे. आता बघा सुरुवातीला मी तुम्हाला दाखवलं होतं की ह्या दिव्याची जी वात लावायची जी गोल तिथं खोलगट भाग आहे आट्यांचा तिथं किती खराब झालं होतं. आणि आता बघा इझिली फक्त भांड्याच्या साबणाने क्लीन केलं आणि ते स्वच्छ निघले. त्यानंतर याच दिवाचा जो वात ववण्याचा जो पोर्शन होता तो बघा हे इतकं स्वच्छ क्लीन निघाले, म्हणजे मला वाटलं पण नव्हतं की त्याच्यावरती इतका पातळ असा थर जमला असेल. आणि हे सगळ्यात लास्टला मी क्लीन करायला घेतले चारी पण दिव्याचे जे वात ओवायचे मधले भाग असतात ते. आणि बघा आता मी हातावरती चोळून दाखवते आणि हातावरती चोळल्यानंतर सुद्धा इझिली ते छान असं क्लीन झाले. आणि जेव्हा आपण पाण्यातून काढतो, साबणेने हे दिवे घासून घेतो, त्यानंतर सुद्धा प्रत्येक दिवा लगेच कोरडा करून घ्यायचा आहे. महत्त्वाची चूक आपली काय होते की आपण घासून बऱ्याच वेळ आता घासलेत म्हणून तसेच जर ठेवले तर त्याच्यावरती डाग पडतात लगेच. आपल्याला वाटतं की नाहीत पडणार, पण उलटं डाग पडतात. त्यामुळे दिवा घासला की लगेच तो स्वच्छ कपड्याने पूर्णतः कोरडा करायचा आणि ऊन असेल तर उन्हाला ठेवायचा, नसेल तर पूर्ण कोरडा केला ना तर उत्तमच. आता बघा इथं जे तुम्हाला दिसतंय ना, आता मी ते वात लावायचं लावून घेतलं तर तिथं थोडं ते खरबरीत आहे म्हणून काळपट वाटतंय, नाहीतर तिथला जो काही सगळा तेलकटपणा होता ना तो पूर्ण निघून गेलेला आहे. आणि एकदम माझे दिवे आहेत ना दीपाअमावस्येसाठी चकचक तयार झालेत. आणि आता बघा ह्या समईच्या ज्या वात सोडण्याच्या ज्या चोच असतात ना ते मी दाखवायच्या जवळून विसरून गेले, एकदम क्लीन निघल्या. आणि दिवा काढत असता समई खोलत असताना मी दाखवलं होतं ह्याच्या आट्यांवरती किती सारा तेलाचा थर होता.
तर तो सुद्धा पूर्ण निघून गेला आहे. तर आत्ता जो दिवा मी बसवते ना तर तो माझा स्वामी महाराजांचा नेहमीचा रेग्युलरचा वापरातला दिवा आहे आणि तो सुद्धा असा मस्त क्लीन करून घेतला. आणि शक्यतो ज्या त्यावेळेस थोडं अधूनमधून ज्यावेळेस क्लीन करत असतो ना त्यावेळेस डीप क्लीन करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला असं जास्त त्रास पडत नाही. आणि तुम्हाला पण माझ्यासारखं असं पितांबरीचा किंवा वेगळ्या केमिकलचा जर हाताला ॲलर्जीचा प्रकार वगैरे असेल किंवा बऱ्याच वेळेस आपण पितांबरीनं वगैरे अशी पितळेची भांडी क्लीन केली ना ते 4-4 दिवस हाताच्या ज्या बारीक रेषा असतात, आपले नेल्स असतात, त्याच्यामध्ये तो काळपट रंग किंवा काळपटपणा 8-8 दिवस म्हटलं तरी तो हाताला तसाच राहतो. म्हणून शक्यतो ही ट्रिक सोपी आहे. एवढंच करावं लागेल की भांडी तुम्हाला पाण्यातून काढली की लगेच आपल्या भांड्याच्या साबणेने क्लीन करावी लागतील. आणि आता बघा मला इतकं छान वाटत होतं ह्या दिव्यांना प्रसन्न बघून, दीपाअमावस्येच्या अगोदरच मला इतकं सुंदर वाटायला लागलं होतं की आत्ताच लावावेत की काय असं मनाला वाटत होतं. आणि आपल्या चॅनलवरती मी असेच थोडेसे क्लिनिंगचे, माझ्या डेली लाईफचे व्हिडिओ अपलोड करत असते. आणि आजचा हा क्लिनिंगचा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या छोट्या मोठ्या बहिणींना, ज्यांना कोणाला तुम्हाला शेअर करावीशी इच्छा होत असेल ना त्यांना नक्की शेअर करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक केल्याशिवाय मात्र जाऊ नका. नंतर भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.